करून द्या. लोकांचे उद्योगधंदे तर जाऊ द्या, पण लोकांच्या घरात पेशंट आहे.
तर जसं एजन्सी उपलब्ध झाली तसं करून देऊ तुमचं.
साहेब, तुम्हाला हे माणूस कधी वाईट बोलत.
नाही नाही, पूर्ण पेट्रोलिंग
अहो, तुम्ही शहरात 22 किलोमीटर कोणता भाग आहे? तुम्ही काय ग्रामीण भागात आहे काय?
पूर्ण गॅपिंग घेऊन येतो.
काय बोलता ते पैसे तुम्ही कमावणार, पगार घेणार, सगळं करणार. हा, तुमचे वायरमन लोकांकडून हजार हजार रुपये घेते.
सप्लाय चालू करा.
कोणत्या, ही काय ग्रामीण भाग आहे काय?
नाही नाही, ठीक आहे ना. आता लाईनला फॉल्ट होता, पाऊस पण पडत होता, बरोबर नाही?
किती पाऊस होता?
ते पडला ना पाऊस.
किती? 120.
मुर्शदनगरला गायकवाड आहे, गारुडकर आहे.
अहो, तो गायकवाड एकदा फोन नाही उचलला. कुलकर्णी म्हणून आणि गावाने म्हणून.
तालुक्यात
गेलाय ना, गेला. तुला महिना झाला तमाशा. तू अजून बघितलं नाही ना आमचा तमाशा. उद्या अजून तमाशा घाला तुला दारात येऊन जाऊन बघ. सांग,
नाही, ठीक आहे ना, झाला तुमचा.
तुम्ही रोज जाताय लाईट, तुम्हाला उत्तर नाही तुमच्याकडे. सकाळी 6 वाजल्यापासून लाईट जाते. किती?
नाही, असं तर नाही झालेलं.
सकाळी 6 वाजल्यापासून.
अहो, महिन्याभर. नाही नाही नाही, काय नाही.
काय संबंध आहे? मी लोकप्रतिनिधी, मला लोकांचे काम फोन येतात ना, मग तुम्ही फोन काम करायला पाहिजे ना.
हां,
तुम्ही फोन पण नाही उचलीत.
नाही, उचलतो फोन आता.
किती वेळा उचलता?
ऐकून घ्या, आता हे आमच्या स्टाफचा फोन नाही, स्टाफचा फोन होता माझा.
माझ्या संग माझे मित्र, त्यांना विचारा, एक पण फोन नाही कोणाचा रिसिव्ह केल्याशिवाय सोडित नाही. तुम्हाला पगार आहे ना लोकांच्या कामासाठी दिला जातो, इथं काय मोबाईल मध्ये खेळायला दिला काय?
स्टाफचा फोन होता त्याच्यामुळे, स्टाफचा फोन होता त्याच्यामुळे तुमचं उचललं नाही, सॉरी.
तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. अख्खं गाव वैतागलेलं आहे. जर टाकली नाही पोस्ट, फोन केला नाही, अख्खं गाव येऊन बसलं, किती वैतागले तुम्हाला. अहो, तुम्हाला सांगितलं, जे कामाचे लोक आहेत, तुम्ही जे कामाचे ते आम्हाला काय तुमचं काम वाढतंय आणि तुमच्यामुळे लोकांचं नुकसान होतंय. तुम्ही जे कामाचे लोक आहेत सगळे बदलून टाका. महिन्याभरापासून केडगावमध्ये म्हणजे काही कारण नसताना थोडा जरी फॉल्ट काही असला तर त्याचा मोठा वाव करून एमएसईबीचे कर्मचारी व शिलावंत साहेब बऱ्याचशा लोकांनी यांना अर्ज वगैरे दिले असतील, यांच्याशी कंटिन्यू फोनवर दिवसभरातून जवळजवळ 100 फोन करून हे उत्तर देत नसतील स्पेसिफिक, याने आमचं समाधान होईल असं. आणि हे सर्व करत असताना कालपासून जवळजवळ 8 घंटे, आज परत 8 घंटे, आणि रोज सकाळी लाईट 6ला जाणार, दिवसभर लाईट कधी पण घालणार मनमानीप्रमाणे. आणि यांना याचं उत्तर पण समाधानकारकपणे देता येणार. याच्या अगोदर पण केडगावमध्ये असं किती वेळा पाऊस आला असेल, गेला असेल आणि 8-8 घंटे कधी लाईट गेली असं केडगाव झालं नाही. तर याचं या शिलावंत साहेबांनी पूर्णपणे जबाबदारी घेऊन आमचं केडगावचं लाईटचं पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि म्हणजे केडगावमध्ये भरपूर असे उद्योग आहेत, काही काही लोकांच्या घरी पेशंट आहेत, शाळकरी मुलं आहेत, अभ्यास करायचा असतो. ही सर्व परिस्थिती असताना म्हणजे समाधानकारक आम्हाला कधी उत्तर दिलं नाही. साहेबांना एक महिना झाला मी रोज फोन करायचो, साहेब असं करा तसं करा, पण साहेबांचे उडाउडीची उत्तरं, त्याच्यातून आमचं कुठलंही समाधान झालं नाही. माझं समाधान नाही म्हणजे याचा अर्थ केडगावातले जवळजवळ 10,000 लोक त्यांचे कंटिन्यू एका महिन्याभरात याचा फोन त्याचा फोन, साहेबांना काय ते जमाना. आणि साहेबांनी सगळ्यात जे चांगले कर्मचारी त्यांच्या बदल्या गेल्या आणि जे निकृष्ट कर्मचारी इथं ठेवलेत आणि निकृष्ट कर्मचारी कशासाठी आणलेत आणि याचं त्यांनी उत्तर द्यावा. आणि हे जे कर्मचारी आहेत यांच्याकडून जर यांना काम होत नसेल तर यांनी बदलावा, नाही तर ते बदलत नसतील तर स्वतःची बदली करून घ्यावा व आमच्या पूर्ण केडगावचा लाईटचा प्रश्न सोडवा. अन्यथा इथून पुढचं आंदोलन एमएसईबीच्या दारात नाही तर जे कर्मचारी असतील, जे साहेब लोक असतील त्यांच्या दारात आम्ही करू. हे त्यांना इशारा आहे.
4:30 वाजता फीडर ट्रिप झालेला. आम्ही पूर्ण लाईन पेट्रोलिंग केली. केडगाव फीडर हा एक 22 किलोमीटर असल्यामुळे पूर्ण लाईन पेट्रोलिंग करायला तेवढा आम्हाला वेळ लागला. एक एक टॅप ओपन करून आम्ही फॉल्ट शोधण्याचा प्रयत्न केला, पण एका डीपीवरती लाईटिंग ती रबाजी नगरच्या इथली एका डीपीवरती लाइटिंग अरेस्टरचा प्रॉब्लेम झालेला. तो फॉल्ट आम्हाला तो शोधायला जास्त वेळ लागला, त्याच्यामुळे तो फॉल्ट आम्हाला 10:30 पर्यंत तो डिटेक्ट झाला. आम्हाला तो फॉल्ट डिटेक्ट झाल्यानंतर आम्ही लगेच 10:45 पर्यंत फीडर स्टँड केला.
साहेब तुम्ही चुकीचं बोलताय. आता वाजले 10. नाही नाही, चालू राहू दे. हे तुम्ही ना तुम्ही 5 वाजल्यापासून लाईट गेले साहेब.
नाही नाही, चुकीचं नाही, नाही, ठीक आहे ना, ठीक आहे ना, सांगितलं
आज इथं आल्यावर लगेच लाईट
2:30 वाजले नंबर, 2:30 वाजता गेले
सांगितलं सांगितलं ना,
इथं आल्यावर लगेच,
भागामध्ये भूषणनगर.
ऐकून घे ना, सांगितलं ना.
इथं आल्यावर 2 मिनिटात लाईट येते.
नाही नाही, 2 मिनिटात नाही आहे, फीडर चालू करत होतो.
तुम्ही इथं मोबाईलवर गप्पा मस्करी करत होते,
ऐका, गप्पा गोष्टी नाहीये. पेट्रोल मी परमिट घेतलेले इथे, त्याच्यामुळे ते
मग इथं बसावं लागतं तुम्हाला.
लाईन आता इथे हे परमिट रिटर्न करायला मलाच करावं लागणार.
तुम्ही मला काय म्हणले, मी फील्डवर आहे. फील्डवर कुठं होत तुम्ही सांगा.
फील्डवरती होतो मी, फील्डवरती होतो मी, तिकडे त्या साईडला होतो तिकडे.
तुमच्या वायरमॅनला मी जाऊन भेटलोय. हा सांगा, पुढचं सांगा, चला.
11 वाजता फीडर, 10:45ला फीडर चालू झाला. नंतर हळूहळू अर्धे टॅप करत करत आम्ही पूर्ण सप्लाय कार्यान्वित केलेले आहे आम्ही. तसेच आता हे केडगावमध्ये 22,000 लोकसंख्या असल्यामुळे तिथे 22,000 लोकसंख्या आहे, त्याच्यामुळे एरिया खूप पसरलेला आहे. त्याच्यामुळे आता आम्ही पुढल्या शनिवारी तिथे एक एबी स्विचचं नियोजन करणार आहे, जेणेकरून आम्हाला तो फॉल्ट डिटेक्ट लवकर होईल आणि इथल्या ग्रामस्थ 22,000 कंझ्युमर आहे इथे केडगावमध्ये.
22,000 काय आहे? अहो साहेब, 22,000 कंझ्युमर तुम्ही आत्ता महिना झाल्या, महिन्याभरापासून केडगावात इतकं कसं काय एवढी लाईट जाऊ राहिली? 22,000 कंझ्युमर एक महिन्यापूर्वी पण होते.
नाही, ठीक आहे ना, होते ना.
मग एक महिना असा कोणता प्रॉब्लेम आला का तुम्हाला? प्रॉब्लेम सुद्धा रोज लाईट जाऊ राहिली.
नाही नाही, लाईन फॉल्ट असतो, कारण की जुनी लाईन आहे.
अहो साहेब, लोक सांगतील ना तुम्हाला इथे येऊन, इतके लोक रोज हजारो लोक येतात ऑफिसला, तुम्हाला सांगू राहिले.
ऐका ना, नाही नाही, एवढ्या एवढ्या नाही, महिन्याभरपासून नाही आता.
तुम्ही ऑफिसमध्ये बसत नाही, तुम्ही तुमचा अड्डा आहे बसायचा.
नाही नाही नाही, असं नाही, चुकीचं बोलणं आहे, चुकीचं बोलणं आहे, तसं काही नाही.
मेंबर 15 दिवस लाईट जाऊन आली तर 15 दिवस लाईट आहे.
हा मग
काल प्रॉब्लेम झालेला, आज प्रॉब्लेम झाला, 2 दिवस. मागच्या टायमाला काय प्रॉब्लेम नव्हता.
अहो, हे सांगतील ना, हे पत्रकार स्वतः आले उठून, त्यांच्या घरी लहान बाळ आहे, ते आले स्वतः इथं.
नाही ना, नाही नाही, बरोबर आहे तुमचं. नाही, ठीक आहे, ते आले ठीक आहे, पण एवढा प्रॉब्लेम नव्हता महिनाभरचा, फक्त 2 दिवस हे प्रॉब्लेम झालेत.
ऐकताय सांगा तुम्ही.
ठीक.
सर, फक्त बालाजी कॉलनी ते शाहूनगर का लाईट आहे? पूर्ण केडगाव निवेदन.
फक्त 16 नंबर मध्ये देवीच्या भागात लाईट जात नाही.
शाहूनगरचा ऐकून गेला.
देवीच्या भागात लाईट जात नाही.
शाहूनगरचा टॅप एकदम शेवटला आहे आणि दुसरं शाहूनगर शेवटचा टॅप एक जो केडगावचा फीडर आहे ते आधीपासूनच आहे.
कधीपासून आहे शेवटला टॅप? कधीपासून आहे? मग आधी नव्हती ना जात, आताच का जाते?
नाही, ठीक आहे ना, आधीपासून तो शेवटचा टॅप आहे, कल्याण रोड एक शेवटचा टॅप आहे, परत कांदा मार्केट. आम्हाला जेव्हा फॉल्ट डिटेक्ट होतो आम्ही स्टार्टिंगला दोन्ही जवळचे जे एबी स्विच म्हणजे फॉल्ट डिटेक्ट लवकर व्हायला पाहिजे म्हणून जवळचे एबी स्विच आम्ही पहिले ते ओपन करतो. त्याच्यामध्ये समजा आमचा फॉल्ट क्लिअर नाही झाला तर मागे आम्हाला पूर्ण पेट्रोलिंग करायला लागते. एक एक टॅप ओपन करून, जंप ओपन करून ती लाईन पूर्ण पेट्रोलिंग करून घ्यायला लागते आम्हाला. त्यानुसार तो फॉल्ट तो ऐकून घ्या, आम्ही 2 ते 3 ठिकाणी आम्ही जंप ओपन केलेले तरी तो फॉल्ट आम्हाला डिटेक्ट झाला नाही, कारण की तो लाइटिंग अरेस्टर असतो.
गेल्या 8 घंट्यापासून लाईट नाही, फॉल्ट तुमचा.
ते लाइटिंग अरेस्टरचा फॉल्ट जेव्हा पाऊस पडतो, जेव्हा कुठला पिन इन्सुलेटर असतो तो गरम होतो, त्याच्यामध्ये पाणी गेल्यानंतर तो पंक्चर होतो. तो फॉल्ट आम्हाला जिथपर्यंत आम्ही ते पोल जिथपर्यंत लाईन आहे तिथपर्यंत वरती बघितल्याशिवाय आम्हाला तो फॉल्ट आम्हाला डिटेक्टच होत नाही आणि तो फॉल्ट शोधायला तो एवढा टाइम लागतो, म्हणून एवढा टाइम लागलेला तर नाही नाही एवढा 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 टाइम लागला आम्हाला.
6 घंटे लागतील. अहो साहेब, एकदा अशी लाईट गेली आणि नाही राव, 6-6 घंटे लावता तुम्ही. तुम्हाला लोकांची काळजी आहे का नाही? लोकांची काळजी आहे.
नाही, ठीक आहे ना, नाही, निवांताने बसलेले आहे, तेच फीडर चालू करत होतो आम्ही निवांत बसला.
तुम्ही 6 इथं बसलेत निवांत, तुम्ही इथं होते का नाही बसलेले? अहो साहेब, 6 घंटे झाले तुम्ही तिथं, आम्ही 3दा येऊन गेलो.
तुम्हाला ऐकून घ्या, तुमचा गैरसमज होत असेल, ते तुम्हाला असं वाटत असेल की हे असं काही नाही. जी लाईन आम्ही पेट्रोलिंग केली, जो फॉल्ट डिटेक्ट झाला त्यानुसार आता फीडर पूर्णपणे चालू झालं.
तुम्हाला 6-6 घंटे लाईट. मी उद्या तुमच्या पवार साहेबाला येऊन भेटणार आहे, तुम्हाला त्यांना उत्तर येऊन द्या.
ठीक,
तुम्हाला जमत असेल तर नोकरी करा, नाही तर तुम्ही दुसरं गाव बघा, दुसरीकडे जा.
चालेल, ठीक
नाही तुम्ही कर्मचारी चांगले बोलवा, आम्ही हे सहन करणार नाही. मी कुठं अर्ज देत नसतो, डायरेक्ट कारवाई.
ठीक आहे,
हा, तुम्हाला दिलं एक तरी पत्र, पत्र बित्र काही देत नसतो.
चालेल
तुम्हाला नीट काम जमत असेल तर करा, नाही तुम्हाला रोज त्रास देणार. तुम्ही आम्हाला त्रास देता, आम्ही तुम्हाला त्रास देणार.
चालेल चालेल, ठीक.
तुमच्या कर्मचाऱ्यांचा कमीपणा आहे का? काम करत नाही का?
नाही, तसं काय कमीपणा मी बघा ना, नाही नाही, कर्मचारी कमी नाही आहे, कर्मचारी आहे पूर्ण, पण ती शिफ्ट वाईज ड्युटी असते आमची.
कर्मचारी कमी आहेत का तुमच्याकडे सांग.
ते तुम्ही करा. तुम्ही याच्यावर सांगताय कसं आम्हाला खाजगी वेगळं सांगता, ते तुमची जबाबदारी.
तीन तीन शिफ्ट मध्ये ड्युटी असते, शिफ्ट वाईज मध्ये आमची ड्युटी असते ती.
आम्ही तुम्हाला त्रास देणार, तुम्ही आम्हाला त्रास दिला, आम्ही तुम्हाला त्रास देणार.